नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली तेरा क्विंटल. कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा हजार रुपये, सरासरी दर आले नऊ हजार पाचशे रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली अडतीस क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सात हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली एक हजार एकशे सत्तेचाळीस नग. कमीत कमी दर आले आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली एकोणतीस हजार चारशे पन्नास नग. कमीत कमी दर आले पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर आले पंचेचाळीस रुपये, सरासरी दर राहिले तीस रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली एकोणावीस हजार दोनशे नग. कमीत कमी दर आलेत एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आलेत एक हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली बत्तीस क्विंटल. कमीत कमी दर आले सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत बारा हजार रुपये, सरासरी दर आले दहा हजार रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली तीन हजार नग. कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली दहा हजार दोनशे नग. कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार पाचशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली एक हजार दोनशे नग. कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली एक हजार तीनशे नग. कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले वीस रुपये, सरासरी दर आले पंधरा रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली दोन हजार आठशे नग. कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सरासरी दर आले तेरा रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली चार हजार तीनशे सतरा नग. कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार सातशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली शहात्तर हजार तीनशे सत्तावीस नग. कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले पस्तीस रुपये, सरासरी दर आले वीस रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली सतरा हजार नग. कमीत कमी दर आले वीस रुपये, जास्तीत जास्त दर आले पंचवीस रुपये, सरासरी दर आले तेवीस रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली एकशे वीस क्विंटल. कमीत कमी दर आले दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा हजार रुपये, सरासरी दर आले तेरा हजार दोनशे पन्नास रुपये.
बाजार समिती चांदवड आवक आलेली चारशे वीस नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आलेत वीस रुपये, सरासरी दर आलेत पंधरा रुपये. बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली एक हजार नऊशे पंच्याहत्तर नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत वीस रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली एक हजार तीनशे नग, कमीत कमी दर आले तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले चार हजार रुपये. धन्यवाद.